नमस्कार शेतकरी बांधवांना, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. 113 कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय शासनाने घेण्यात आलेला आहे. विमा रक्कम जमा करण्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. तुमच्या खात्यात पैसे आले की नाही हे तुम्हाला कसं चेक करायची संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. किती शेतकरी पात्र असणार आहे, किती शेतकरी अपात्र, त्याचबरोबर जिल्ह्यानुसार आणि कोणत्या पिकांना पीक विमा मिळणार हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. शेतकरी बांधवांना, 1,90,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 113 कोटी रुपयांचा पीक विमा जमा करण्यात आला आहे. या संदर्भात पूर्ण ठिकाणी माहिती या ठिकाणी पाहून घेणार. प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत हंगाम 2023मध्ये 6,76,311 शेतकऱ्यांनी 5,23,177 हेक्टरवरील क्षेत्रासाठी पीक विमा भरला असून त्यापैकी 1,90,458 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 113 कोटी 82 लाख रुपयांचा पीक विमा निधी हा जमा करण्यात आलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा कंपनीने बाजरी, मका, सोयाबीन पिकासाठी ही रक्कम मिळाली आहे. खरीप हंगाम 2023 अंतर्गत प्रतिकूल परिस्थितीच्या अनुषंगाने अधिसूचित सर्व पिकांसाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद अधिसूचना काढून 25% अग्रमी नुकसान भरपाई देण्याबाबत पीक विमा कंपनीला आदेश दिला होता. या दृष्टीने जिल्हाधिकाऱ्यांना वितरित करण्यास सांगण्यात आले. त्याबरोबर तालुका संरक्षित शेतकरी, विमाप्राप्त शेतकरी आणि रक्कम वैजापूर, सिल्लोड, गंगापूर आणि कन्नड, पैठण या ठिकाणी शेतकरी संख्या आहे आणि या ठिकाणी विमा किती शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि रक्कम किती भेटणार आहे ही सगळी अपडेट या ठिकाणी दिलेली आहे. वैजापूरमध्ये आणि पैठणमध्ये 15 कोटी 60 हजार 8,89,000 असे मिळणार आहे. संभाजीनगरमध्ये 3 कोटी 72,85,000 असे मिळणार आहे. फुलंब्रीमध्ये 10 कोटी 40,98,000, तर खुलताबादमध्ये 8 कोटी 11,91,000, सोयगावमध्ये 12 कोटी 38,16,000 रुपये. अशा प्रकारे इथे शेतकऱ्यांची संख्या, त्याचबरोबर ती रक्कम ही किती वितरित होणार आहे ही सगळी अपडेट आपल्या ठिकाणी जाणून घेतली आहे. वैजापूर तालुक्यात सर्वाधिक 1,82,571 शेतकऱ्यांनी, तर खालोखाल कृषी मंत्र्याच्या सिल्लोड तालुक्यातील 1,17,887 शेतकऱ्यांनी पीक विमा काढला होता. गंगापूर तालुक्यातील 1,11,805 शेतकऱ्यांनी विमा संरक्षण घेतले होते. वैजापूर तालुक्यातील 33,029 शेतकऱ्यांनी 19 कोटी 33 लाख हजार रुपये निधी वितरित करण्यात आला. सिल्लोड तालुक्यातील 48,779 शेतकऱ्यांना 23 कोटी 34,62,000 रुपये, गंगापूर तालुक्यातील 50,091 शेतकऱ्यांना 35 कोटी 82,56,000 रुपये प्राप्त झाले. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितकं तितकं शेतकऱ्यांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. भेटूया आपण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. धन्यवाद. Thank you for watching.